मेहकर तालुक्यातील जानेफळ येथे श्रावणच्या चौथ्या सोमवारी टायगर ग्रुप व त्यांच्या मित्रमंडळांनी जानेफळ येथे भव्य दिव्य कावड यात्रेचे आयोजन केले होते. यामध्ये लहान बालकांसह नवयुवक, तरुण, शिवभक्त मोठ्या उत्साहात सहभागी झाले होते. गौतमेश्वर संस्थान येथून शिवभक्त अनवाणी पायाने कावडमध्ये पवित्र गंगाजल घेऊन जानेफळ येथील पोलीस स्टेशनमधील शिवालयात शिवलिंगाला जलाभिषेक करतात. गेल्या अनेक वर्षापासून ही परंपरा सुरू असून यामध्ये हजारो नवयुवक, शिवभक्त मोठ्या उत्साह वस्त्रदेने सहभागी होतात. जानेफळ येथील छत्रपती शिवाजी महाराज चौकात बस स्टँडवर जीवन आरोचे संचालक अजित मामू यांनी शिवभक्तांना आरोचे पाणी वाटून हिंदू मुस्लिम एकतेचे प्रतीक दाखवले व शिवभक्तांनी कावडधारींना चहा पाण्याची फराळाची व्यवस्था केली होती. जानेफळ व परिसरात कावड यात्रेकरूंना कोणताही त्रास होऊ नये, वाहतुकीचा अडथळा होऊ नये यासाठी ठाणेदार अजिनाथ मोरे यांनी अतिरिक्त पोलीस तुकडी तैनात करून योग्य नियोजन करून पोलीस बंदोबस्त तैनात केला होता. MCN news मराठीकरिता प्रमोद मिश्रा, जानेफळ.